गेल्या 2 ते 3 वर्षापासून आमच्या भागात निलगल्ली असो, गुजरवाडा असो, कासरगल्ली असो, पिंजरगल्ली, बुंदेलपुरा या भागात पाणी आल्यानंतर लाईट लगेच फेज जातो. कुठल्याही कर्मचाऱ्याला इथं संपर्क केला, अधिकाऱ्याला संपर्क केला तो कोणीही अवेलेबल नसतं, यांचे फोन बंद येतात. आज अक्षरशः पाणी आलेले आहे आमच्या भागात. पाणी आल्यानंतर आम्ही सर्वजण यांचे फोन लागत नाही म्हणून आम्ही ऑफिसला संपर्क करण्यासाठी आलो, पण ऑफिससुद्धा सुरसुराट आहे, कोणी त्या ऑफिसमध्ये नाही आहे. ही वीज जो विषय आहे तो अतिआवश्यक याच्यात तो असलेला विषय आहे, पण इथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या याचं गांभीर्य नाही. त्यामुळं आम्ही आज ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जर का याच्यावर यांनी यांचा दखल घेतली नाही तर भविष्यात आम्ही ह्या MECBला कुलूपसुद्धा ठोकू, हे आपण आपल्या माध्यमातून आम्ही इशारा देतोय. ऐन सणासुदीच्या काळात गणपती उत्सव आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, बरेचसे MECBच्या तारा खाली लोंबलेला आहे, जेणेकरून ते मिरवणुकी रस्त्यात जातात अशा घटना घडलेल्या आहे. काही MECBच्या तारा तुटलेल्या आहे, याचा सुद्धा MECBच्या कर्मचाऱ्यांना भान नाही. माझं आपल्या माध्यमातून त्यांना इशारा आहे का तुम्ही ह्या गणपतीच्या आधी केले नाही काम तर निश्चित आम्ही याच्यापेक्षा मोठं स्वरूपात आंदोलन उभं करू.
आहे आणि आम्ही गांधीजीला मानणारे शेतकरी आहोत, पण गांधीजीप्रमाणे एका गालावर खाल्ल्यावर दुसरा गाल समोर नाही करणार एवढं सुद्धा शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो. आणि भगतसिंगाच्या विचारधारेवर हा क्रांतीची लढाई लढू, जिंकू आणि या धरणाला पैनगंगेमध्ये बुडवून टाकू.
जय जवान, जय किसान, जमीन आमच्या हक्काची,
आमदार साहेबांनी मला एक सांगतो, जनसुनावणी म्हणजे नेमकं काय असते? ज्या वेळेस एखाद्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्याची अंतिम मंजुरी भेटते त्या विभागाचा सर्वे केला जातो आणि महाराष्ट्र राज्याच्या सचिवामार्फत जनभावना ऐकून घेण्यासाठी शासनच जनसुनावणी लावते. कुठल्याही लोकप्रतिनिधीला जनसुनावणी लावा म्हणून मागणी करायची गरज नसते. हे त्यांना जरी कळत नसतं तरी मला कळते. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, कायद्याचा अभ्यास आहे. मी तुमच्या माध्यमातून आमदार महोदयांना सांगू इच्छितो, जर तुम्ही त्या जनसुनावणीमध्ये आता आम्हाला असं कळत आहे किनवट माहूरचे लोक आणणार आहेत जनसुनावणी उधळण्यासाठी, जर तसा प्रकार आम्हाला कळणार असेल तर जनसुनावणीवर आम्ही बहिष्कार टाकू. आम्ही जनसुनावणी होऊ देणार नाही. आम्हाला धरणच नको, जनसुनावणी कशाला? आमचा प्रश्न सोपा आहे, आम्हाला धरण लागत नाही, आम्ही जनसुनावणीला येणार नाही. तुम्हीच तुमचे 4 अधिकारी बोलवा, तुम्हीच ऐका आणि तुम्हीच आम्हाला सांगा काय सांगायचं ते. विनाकारण आमच्या संयमाचा अंत बघू नका. आज आम्ही पुरानं होरपळलेले आहोत, त्याच्यासाठी काही करा. पैनगंगेला तिसरा कालवा घोषित करा, पैनगंगेत पाणी सोडायला हवा ना तुम्ही. आणि तुम्ही म्हणता की पैनगंगेला कालवा घोषित करता येत नाही. अहो, कायदे हे जनतेसाठी असतात.
कायद्यासाठी जनता नाही. हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं सर्वात मोठं शस्त्र आहे. संविधानाचं तुम्ही तुमच्या फायद्यासाठी संसदेमध्ये चार चार वेळेस संविधानात अमेंडमेंट करता, चार चार वेळेस कायदे बदलता आणि शेतकऱ्याला कायदे दाखवता का? अहो तुम्हाला एक सांगतो, अवतावर उभं राहून अवतार दांड्या मोडणारी, जू मोडणारी आमची अवलाद आहे. तुम्ही जर आमच्या नादी लागला तर तुमचं कंबरडं मोडायला वेळ लागणार नाही.
जिल्हा बुलढाणा. आज आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी 10 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व कर्मचारी आज आंदोलनामध्ये आम्ही 19/8/2024पासून आम्ही आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आज आमच्या आंदोलनाचा 7वा दिवस आहे. आज आमचं 14 मार्च 2024ला आमचा GR निघालेला आहे. GR निघून आम्हाला 17 महिने झाले, तरीही त्या GRची अजून अंमलबजावणी झालेली नाही. आमचे 71 केडरपैकी फक्त 2 केडरचे ऑर्डर काढलेले आहेत. बाकी केडरबाबत अजून कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. ते कारवाई लवकरात लवकर व्हावी आणि लवकरात लवकर ऑर्डर आमच्या हातात यावे याच्यासाठी हे आंदोलन ठेवलेलं आहे. आज आम्ही आज कलेक्टर ऑफिसपर्यंत मोर्चाद्वारे त्यांना कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं पोहोचलेलो आहोत.
काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
आमची मागणी हेच आहे की बुवा ज्याला 10 वर्ष पूर्ण झालेले आहे त्याच्यासाठी जो शासनाने जो GR काढलेला आहे त्या GRची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी आणि आमच्या संघटनेसोबत मीटिंग लावून आमच्या आणखी 17 मागण्या, पगारवाढ म्हणा, बाकीच्या आणखी 17 मागण्या त्याच्या संबंधित एक मीटिंग लावून लवकरात लवकर आम्हाला एक लेखी स्वरूपात देण्यात यावं.
पुढची काय भूमिका असणार आहे?
आमचं जर मागणी लवकरात लवकर पूर्ण नाही झाली तर याच्यानंतर आमच्या संघटने पुढे जे ठरवतील त्यात आम्ही सहभागी राहू.
आम्ही मागील 19 ऑगस्टपासनं संपावर आहोत. आम्ही सगळे NHMचे अधिकारी व कर्मचारी आहोत आणि मागील 20 वर्षापासनं आम्ही कंत्राटी सेवा शासनाची करीत आहोत. मागील 14 मार्च 2024ला आम्हाला समायोजन करण्यासाठी राज्यपालाच्या स्वाक्षरीनिशी GR पारित झालेला आहे, परंतु आज 16-17 महिने होऊनही आम्हाला समायोजित केल्या गेलं नाही, वेतनवाढ दिल्या गेली नाही, समान काम समान वेतन दिल्या गेलं नाही. त्यासाठी आम्ही परत 19 ऑगस्ट 2025 पासनं आमच्या रास्त मागण्यांसाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही इथे मागील 7 दिवसापासनं बेमुद्दत आंदोलन करीत आहोत. आणि आंदोलनकर्त्याच्या मागण्या आहेत की आम्हाला समायोजित करा, GR ची अंमलबजावणी करा, 14 मार्च 2024च्या GR ची अंमलबजावणी व्हावी. त्याचप्रमाणे समान काम समान वेतन हा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार लागू व्हावे, बदली धोरण लागू व्हावे, अपघाती विमा मिळावा. त्याचप्रमाणे कार्यावर असताना मृत्यू झाल्यास 50 लक्ष निधी मिळावा, अशा रास्त मागण्या घेऊन आम्ही NHM अधिकारी व कर्मचारी एकत्रित समिती ही सबंध महाराष्ट्रभर आंदोलन करीत आहे आणि आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही, संप मागे घेणार नाही.
माझे नाव भारती ईश्वर बावणे आहे. आम्ही आजचा आज आमचा 6वा दिवस आहे संपाचा.
काय मागण्याला घेऊन?
आमच्या मागण्या अशा आहेत की आज आम्हाला 17-18 वर्ष नोकरीला झालेले आहे. आजही आम्ही कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की आमचं समायोजन करा, आम्हाला कायम करा. तसंच बाकीच्या मागण्या अशा आहेत की अपघात विमा मिळाला पाहिजे आणि आमचं जर ड्युटीवर असताना जर काही आमच्या जीवाला कमी जास्त झालं तर 50 लाखाचा निधी आम्हाला मिळण्यात यावा, यासाठी आमचं हे आंदोलन सुरू आहे.